Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
महानगरपालिकेला भाजपचा महापौर होण्याची शक्यता, एक नगरसेवक निवडून आणण्याच्या नादात महापौर लावला पणाला. जालना महानगरपालिका महापौर कोण होणार? निश्चित भाजपचाच होणार, मात्र कोण होणार याची उत्सुकता लागली असून भाजप, सेना, राष्ट्रवादी हे तीनही पक्ष स्वतंत्रपणे लढले, मात्र यामध्ये कैलास गोरंट्याल यांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टीने बाजी मारत शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी सर्वच पक्षाला पिछाडीवर सोडत तब्बल 41 उमेदवार निवडून आल्याने निश्चित महापौर हा भाजपचाच होणार हे कैलास गोरंट्याल यांनी बोलले होते. ते पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवले. मात्र शिंदे शिवसेना देखील मोठा जोर लावेल असे मला वाटले असतानाच त्यांना फक्त 12 उमेदवारांवरती समाधान मानावे लागले असून एक नगरसेवक निवडून आणण्याच्या नादामध्ये महापौरपणाला लावलं असल्याचा सध्या नागरिकातून बोलले जात आहे. महानगरपालिकेचा पहिला महापौर हा कैलास गोरंट्याल याच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टीचा होणार असल्याने कैलास गोरंट्याल यांच्यावर मुख्यमंत्री यांनी दाखवलेला विश्वास अखेर पूर्ण केला असल्याचं पाहायला मिळालंय. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.